नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण मोहिनी एकादशीचे महत्त्व, व्रत पूजन आणि कथा जाणून घेणार आहोत. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोहिनी एकादशी म्हणतात. धर्मशास्त्रानुसार ही तिथी सर्व पापांना दूर करणारी आहे. या व्रताच्या प्रभावाने मनुष्याला मोह आणि पापांपासून मुक्ती मिळते. आता आपण पाहूया मोहिनी एकादशीची व्रतविधी. जो व्यक्ती मोहिनी एकादशीचे व्रत करत असेल त्याने आदल्या दिवशी अर्थात दशमी तिथीच्या रात्री व्रताच्या नियमांचे पालन केले पाहिजे. व्रताच्या दिवशी एकादशी तिथीत व्रत करणाऱ्याला सकाळी सूर्योदयाच्या आधी उठायला पाहिजे आणि स्नान आदी करून स्वच्छ वस्त्र धारण केले पाहिजे. या दिवशी विष्णूसोबत रामाची पूजा देखील केली जाते. व्रताचे संकल्प घेतल्यानंतरच व्रत करायला पाहिजे. संकल्प या दोन्ही देवांसमोर घ्यायला पाहिजे. देवाची पूजा करण्यासाठी कलश स्थापना करून त्यावर लाल रंगाचे वस्त्र बांधून सर्वप्रथम कलशाची पूजा केली पाहिजे. त्यानंतर यावर देवाची प्रतिमा ठेवावी व त्या प्रतिमेला स्नानादी करून शुद्ध करून उत्तम वस्त्र घालायला पाहिजे. नंतर धूप दीपने आरती करून फळांचा प्रसाद दाखवायला पाहिजे. तो प्रसाद वितरित करून ब्राह्मणांना भोजन व दान दक्षिणा द्यावी. रात्री देवाचे कीर्तन करून मूर्तीच्या समीप झोपायला पाहिजे. या तिथीला भगवान विष्णूसोबत पिंपळ आणि तुळशीची पूजा करण्याचीही परंपरा आहे. असे केल्याने या व्रताचे पूर्ण फळ मिळते. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री विष्णूंचा वास मानला जातो. त्याचबरोबर तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. मोहिनी एकादशीला भगवान विष्णूंच्या अवतारांची विशेष पूजा करण्याचीही परंपरा आहे. या एकादशीला भगवान विष्णूसाठी उपवास केला जातो. या व्रतांमध्ये सकाळी लवकर पिंपळाची पूजा करण्याचा नियम आहे. तसेच सकाळी आणि संध्याकाळी तुळशीची पूजा करून दिवे लावले जातात. आता आपण पाहूया पिंपळाची पूजा कशी करावी.
वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पिंपळाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात गंगाजल, कच्चे दूध आणि तीळ मिसळून पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. असे केल्याने भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि पितरही संतुष्ट होतात. आता आपण पाहूया तुळशीची पूजा कशी करायची. भगवान शाळीग्रामला दूध आणि पाण्याने अभिषेक करून पूजन साहित्य अर्पण करावे. थोडेसे अभिषेक केलेले पाणी स्वतः प्यावे आणि बाकीचे तुळशीला अर्पण करावे. यानंतर तुळशी मातेची हळद, चंदन, कुंकुम, अक्षत, फुले व इतर पूजा साहित्याने पूजा करावी. जलदानाने अनेक यज्ञ आणि तीर्थयात्रेचे फळ या एकादशीला दान केल्याने दारिद्र्यापासून मुक्ती मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. सर्व प्रकारचे दान केल्याने आणि अनेक तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्याने जेवढे पुण्य मिळते तेवढेच पुण्य वैशाख महिन्यातील या एकादशीला जलदान केल्याने मिळते असेही मानले जाते. त्यामुळे या दिवशी तुळस आणि पिंपळांना जल अर्पण करावे. यासोबतच लोकांना पिण्याचे पाणी द्यावे.
आता आपण पाहूया मोहिनी एकादशीच्या व्रताची सांगता कशी करावी. एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांनी मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. व्रतदिनी केवळ फलाहार घ्यावा. ज्यांना केवळ फलाहार करणे शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे. एकादशी दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून स्नानादी कार्ये आटोपल्यानंतर एकादशी व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी श्री विष्णूंची मनोभावे पूजा करावी. व्रताच्या यशस्वीतेसाठी श्री विष्णूंचे आभार मानावे. व्रत आचरण या काळात कोणाबाबतही अपशब्द बोलू नयेत. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या उत्पन्न करू नये. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबद्दल श्री विष्णूंकडे क्षमा याचना करावी. प्रभू श्रीरामांनी मोहिनी एकादशीचे व्रत केले होते अशी मान्यता आहे. आता आपण पाहूया मोहिनी एकादशी व्रताची कथा.
सरस्वती नदीच्या काठी भद्रावती नावाचे नगर होते. तेथे धृतिमान नावाचा राजा राज्य करीत होता. त्या नगरात एक बनिया राहत होता. त्याचे नाव धनपाल होते. तो विष्णूचा परमभक्त होता आणि नेहमी पुण्यकर्मात व्यस्त राहत होता. त्याचे पाच पुत्र होते. सुमना, द्युतिमान, मेधावी, सुकृत तथा धृष्टबुद्धी. धृष्टबुद्धी सदा पापकर्मात लिप्त राहत होता. अन्यायाच्या मार्गावर चालून त्याने आपल्या वडिलांचे सर्व धन बरबाद केले होते. एके दिवशी त्याच्या वडिलांनी त्रस्त होऊन त्याला घराबाहेर काढले. तो दरदर फिरू लागला. फिरता फिरता तो महर्षी कौंडिन्याच्या आश्रमात पोचला आणि हात जोडून म्हणाला की, माझ्यावर कृपा करून असे एखादे व्रत सांगा ज्याच्या पुण्यप्रभावाने मला मुक्ती मिळेल. तेव्हा महर्षी कौंडिन्यांनी त्याला वैशाख शुक्ल पक्षाच्या मोहिनी एकादशीबद्दल सांगितले. मोहिनी एकादशीच्या महत्त्वाला ऐकून धृष्टबुद्धीने विधिपूर्वक मोहिनी एकादशीचे व्रत केले. या व्रतामुळे तो निष्पाप झाला आणि दिव्य देह धारण करून गरुडावर बसून श्री विष्णुधामाला गेला. या प्रकारे हे मोहिनी एकादशीचे व्रत फारच उत्तम आहे. धर्मशास्त्रानुसार याचे पठण केल्याने सहस्त्र गोदानाचे फळ मिळतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.